दोन महापुरुषांचे पुतळे एकाच ठिकाणी बसवलेले असताना फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हलवल्याबद्दल सांगोला तालुक्यातील चिनके या गावातील ग्रामस्थांनी चिनके ते जिल्हाधिकारी कार्यालय Solapur पायी धडक भव्य आक्रोश मोर्चा काढला.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
सांगोला तालुक्यातील चिनके या गावी काही दिवसांपूर्वी एका ठिकाणी अनेक महापुरुषांचे पुतळे उभारण्यात आले होते. त्यापैकी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा प्रशासन व अधिकाऱ्यांनी तेथून हलवला. याबद्दल सांगोला तालुक्यात आणि आजूबाजूच्या परिसरात दलित बांधवांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. हा पुतळा पुन्हा तिथे बसवण्यात यावा यासाठी सांगोला चिनके ते Solapur जिल्हाधिकारी कार्यालय असा लहान मुलांना घेऊन स्त्रिया आणि पुरुषांनी पायी जन आक्रोश मोर्चा काढला. यावेळी या मोर्चाच्या वतीने अनेक घोषणा देण्यात आल्या. यावेळी अनेक महिलांच्या व मुलांच्या हातात निळे झेंडे फडकत होते.
माझं नाव सिद्धेश्वर काटे, राहणार चिनके, तालुका सांगोला, जिल्हा Solapur. मौजे चिनके इथून आपण पायी मोर्चा काढलेला आहे जिल्हाधिकाऱ्यावरती. तो मोर्चा याच्यासाठी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संभाजीराजे महाराज यांच्या दोन्ही पुतळे एकत्र असताना प्रशासनाने फक्त बाबासाहेबांचाच पुतळा उचललेला आहे. त्याच्यासाठी आमची मागणी अशी आहे की बाबासाहेबांचा पुतळा प्रशासनाने आहे त्या ठिकाणी आणून ठेवावा, ह्याच्यासाठी आंदोलन चालू आहे. ऐका, एप्रिलमध्ये बसला होता आपला पुतळा. काढण्याचं कारण असं आहे की शासनाचं म्हणणं असं आहे की बाबांना दोन्ही महापुरुष एकत्र बसता येत नाही, म्हणजे असे आम्हाला माहिती मिळाली नाही. असे कलेक्टर साहेबांना आपण निवेदन दिले, बीडीओ साहेबांना दिले, तहसीलदार साहेबांना दिले, सर्वांना आपण निवेदन दिलेले आहे. म्हणणं आहे की बा ठेवला तर बाबासाहेबांचा पुतळा आहे त्या ठिकाणी ठेवावा, नाहीतर जातीमध्ये जर तेढ निर्माण होत असेल, कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर दोन्ही महापुरुष तिथं नसावे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.